हे बघा मंडळी, सई मस्त माऊचे व्हिडिओज बघतीये, हा ना. टी व्ही लावली आहे छान छान. हम्म, नॉनव्हेज खातं बघते. तू नाही खात ना नॉनव्हेज? हो ना, व्हेजिटेरियन आहे सई आमची. सई प्युअर व्हेज आहे. हम्म. कसं कसं करते, कसं करते? हा, असं बॉडी बिल्डर आहे का? एवढे प्रयत्न करते सई. सईचे प्रयत्न तर बघा. अरे खाली बघा, टाचावर चालते. हा, अरे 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 अरे. हॅलो कर सई, हॅलो कर, हॅलो. अरे वा, आज फुल एनर्जी. हळूहळू हळू पाणी सांडेल. चल माईक पण लावायचं आहे ना. हं? पाणी पिऊन घे आधी, आधी पाणी पिऊन घे. हं. पाणी पिऊन घे, पूर्ण पिऊन घे, पूर्ण पिऊन घे. हं, ठीक आहे, मम्मीकडे दे आता, देऊन टाक मम्मीकडे, दे मम्मीकडे. हं. हं, माईक लावून घे, मग जेव जेव करायचे आपल्याला. हम्म, वा, माईक लावला आपण. हा, माईक लावला ना. हम्म, हम्म, मी पण लावला, मी पण लावला. हम्म, येस, गुड गर्ल. हम्म, हे बघा मंडळी, सई मस्त माऊचे व्हिडिओज बघतीये, हा ना. टी व्ही लावली आहे छान छान. बा, हा बसली बघ ती, बघ माऊ बसली बघ. आता मार्केटमध्ये गेली आहे ती. हम्म? मम्मम, हा मम्मम आहे ना. मम्मम मध्ये कसं माऊ खेळतंय बघ. तू पण खेळते ना मम्मम मध्ये? मम्मम मध्ये खेळते ना तू? हम्म? हम्म, चला चला खाऊन घे, चल इकडे, इकडून घे. हे मम्मीनं काय बनवलंय बघ तुझ्यासाठी, छान छान खिचडी, खिचडी भात, मसाले भात खाऊन घ्यायचा. खा खा खा. हम्म, द्या तिला. चला मम्मी खाऊ घाला सईला. का रे, काय लागलं पायाला? काय लागलं पायाला? हा, दुखतंय का तिथं? दुखतंय का? हम्म, बरं होऊन जाईल ते, काय टेन्शन नको घेऊ. हां, बरं होऊन जाईल ते, ते पण बरं होऊन जाईल, हे पण बरं होऊन जाईल, दोन्ही बरं होऊन जाईल, दोन्ही बरं होऊन जाईल. हां, दोन्ही बरं होऊन जाईल. चल खाऊन घे हे, चल. हे बघ छान छान खिचडी ना मस्त, ही बघ. चला चला खाऊन घे. मग आपल्याला भूर पण जायचंय, जायचंय ना भूर? हा, नाही जायचं का? नाही नाही जायचं का?
चल माईक हो लावलाय मी, तू पण लावलाय, दोघांनी पण लावलाय. हम्म, हम्म, हम्म. चल खाऊन घे, चल. खायचंय का तुला? नाही खायचंय का? सई ठेवून द्यायला लावू का? हं, चला देतो ठेवून. नाही ना, खायचंय ना? हां खा मग, खा. हं, खा. अरे वा, छान छान खाती सई, हो ना? छान छान खाती ना सई? सईचे अरे स्विमिंग पूल मध्ये ते बघ, मम्मम मध्ये कसे नाचताय बघ ते. हा आता झोपले, आता चहा पिताय, चहा नाश्ता सुरू आहे त्यांचा. चल तू पण खाऊन घे, चल चल तू पण खाऊन घे सई. हा मम्मम, हा मम्मम पण आहे तिथे. चल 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 इकडे चल सई, इकडे चल. हम्म, नॉनव्हेज खातं बघ ते, तू नाही खात ना नॉनव्हेज? हो ना, व्हेजिटेरियन आहे सई, आमची सई प्युअर व्हेज आहे. चल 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 इकडे चल. झालं ते. बोलव ग, बोलव ना.
मी ठेवून देऊ का हे?
ठेवून द्यायचं का?
धर.
तू आता काय चॅनल चेंज करते का? हम्म, टाकलं बंद करून, टाकलं बंद करून. कोणी बंद केलं? कोणी बंद केलं? तू केला ना? तू बंद केलं. दाखव, मी लावून देतो, माऊ लावून देतो, दाखव माऊ लावून देतो. हे मम्मी घेऊन गेली तुझा नाश्ता, मम्मी घेऊन गेली. आता तुला खायचं नव्हतं ना, घेऊन गेली. जा घेऊन ये जा, खायचं असेल तर. आवडते का माऊ तुला? माऊ आवडते का तुला? हम्म. हम्म. ते पिल्लू बघ, छोटे छोटे पिल्लू बघ, तुझ्यासारखं सही. हम्म. कसं कसं करते, कसं करते? हा असं बॉडी बिल्डर आहे का? बॉडी बिल्डर आहे सई? बॉडी बिल्डर आहे का? बॉडी बिल्डर आहे का? हा बस बस बस. तुला बसता येतं का? बसून दाखव बरं, एवढ्या मोठ्या खुर्चीवर बसता येतं का? दाखव बसून. पडू नको फक्त, पडायचं नाही बरं का, पडायचं नाही. हा नाही पडणार ना तू? पडणार नाही आहे ना? सारखं माझ्या माईककडे लक्ष आहे, तुझा माईक पाठीमागून लावलाय. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, नको उतरू नको उतरू नको. आय पुरी काय तुला तुला लावलाय ना पाठीमागून, इथं लावलाय ना, लावलाय ना, इथे लावलाय ना तुला. मग तुझा तो आहे, हा माझा माईक आहे, माझा मला राहू दे. तुला दिसलं नाही पाहिजे असाच लावत जाईल उद्यापासून मी. हम्म? नको काढू, नको काढू नको बरं का सई. एवढं जीव कुठं काढते, नको काढू तो माईक, राहू दे तो. कशासाठी लावलाय आपण तो? व्हिडिओ काढायसाठी लावलाय. बघा सईच्या किती आट्यापिट्या आहे माईक काढण्यासाठी, म्हणून पाठीमागून लावलाय, तोंडात टाकते हो ना. एवढे प्रयत्न करते सई. सईचे प्रयत्न तर बघा. अरे खाली बघा, टाचावर चालते. हा, अरे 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 काय कशाला पाहिजे तुला माईक? कशाला पाहिजे तुला? आहे ना. हे सई, इथं झेब्रा दाखव तर. झेब्रा कुठं बघितला तर तू? अरे बापरे, एवढी हुशार आहे तू, झेब्रा दाखवते तिथं. हा तिकडं आहे बघ, दोन दोन झेब्रा आहे ना. हा बा, हा एक झेब्रा आहे आणि तो एक झेब्रा आहे सई. हम्म, चित्ता आहे तो, चित्ता लांडगा. हम्म, बुबू, बुबू सारखाच असतो तो, पण बुबू नाही आहे तो. तो पण बुबू सारखाच असतो, पण तो बुबू नाही आहे. ते पण बुबू नाही आहे. बुबू इकडे आहे बघ, इकडे आहे बघ बुबू, हे बघ, हे बघ बुबू. हम्म, बुबू आहे ना. हा, तू फाडून टाकलं होतं ना ते. हे ते बघ, ते बघ, ते बघ, तिकडे बघ, भूर चालली बघ. हा हा, भूर चालली ना. हम्म. बॉल, हा बॉल पण आहे ना. ॲपल, आईस्क्रीम, एलिफंट, दीदी. दी <laughs> दीदी बोलली का तू? हा, कुठे आहे बाबा? बाबा कुठे आहे? काय आहे? कोण आहे ती? दीदी. हा, छान छान, वा वा वा. हा, दीदीचे केस पण मोठे झालेले आहे बघ, तुझ्यासारखेच. हम्म, दीदीचं नोज कुठे आहे? नोज, नोज कुठे आहे? अरे अरे किती क्यूट, एवढं छोटं न्यू नोज दाखवते ना. हा, हे दादाचं नोज कुठे आहे? दादाचं नोज दाखव बरं, दादाचं नोज दाखव बरं. ते काढू नको ग सई. दादाचं नोज दाखव, नोज, नोज दाखव. कुठं नोज आहे दादाला? दादाला नोज कुठे आहे?
नोज आहे का ते? अच्छा बॉडी, अच्छा बॉडी का ती? वा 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 वा, बरोबर करते तू. मला तर समजलंच नाही सई. हा लिप्स आहे ते, लिप्स. हम्म, ते नोज आहे. आईज, हम्म, आईज. हा वा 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 वा, नोज. ते माउथ, ते इयर, कान कान. हम्म, ते टी, ते टी, दात दात. ई ई ई ई कर, ई ई. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चल बाय बाय कर आता सई, बाय बाय कर. हम्म, हम्म, काय? हा तू फाडलं होतं ना ते, सांगते वरून तोंड करून. हा हा बाय बाय कर, चल सई, बाय बाय कर. सई बाळा, सई बाळा. लाईट बंद करू का मी? लाईट बंद करू का? नाही ना? बाय बाय कर मग, बाय बाय कर.